तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आज आपण आलो जाल टाकण्यासाठी. हा बघा इथं जाल बांधते बालू आता दाखव बांधून. 3 बोटीचा जाल आणलाय बोईट पकडायसाठी. आता बांधतोय, आता पूर्ण वरती न्यावाचा आहे जाल आणि हा 3 बोटीचा आणलाय. आता दाखवतो जाल टाकताना. हा बालूबाई ब्लॉग, आपला बालूबाई ब्लॉग चॅनल आहे याचा. तर मित्रांनो जाल टाकून झालं बघा, इकडनं पूर्ण वरती आलाय जाल. तर मित्रांनो आपला जाल टाकून झालाय पूर्णपणे, आपला जाल टाकून झालाय. आणि इथं आहे नारळ. आता नारळ फोडतो, आपल्या जालाचा नवीन उद्घाटन, नवीन जालाचा उद्घाटन. आता नारळ फोडलाय मित्रांनो आपण. आता उद्याला एकदम चांगली मावरा लागेल आपल्याला, बघू किती मावरा लागते उद्या. आता येऊ म्हणजे आपण मित्रांनो आता आलो मी जाल पालवायला, जो आपण काल टाकलेला तो रात्री यावायला जमला नाही मला, कारण पाणी जाम होता. आता आलोय पालवायला सकाळच्या, तर बघूया काय मिळतंय का. पाणी बऱ्यापैकी गेलाय खालती. मित्रांनो आलोय आता जाल पालवायला, मगाशी पाणी सुकला नव्हता, आता आलोय बघूया काय मिळतंय का.
खराब झालाय, खराब झालाय तो आता आहे ना?
हा बघा इथं आहे बोईट, रात्रीचा बोईट आहे, रात्री आलो नाही,
चांगला आहे ना?
चांगला आहे,
ताजा आहे.
ताजा माल रात्रीचा नाही. पेरीचा बोईट गाबोलीन भरलेला, टाक त्याला पिशवीन. आता गाबोलीन भरलाय.
गाबोलीन भरलाय पुरा. पिशवी पिशवी पण बघ कसली आणलेली आहे.
झोला घेऊन आलो तर नारळ फोडलेला म्हणून टाकते. काय
उड हे बघा, दोन दिसतात काहीतरी.
बघा टोलका मासा आणि रेपटी. टोलका मासाला खालाय पूर्ण चिंबोरे.
अरे शिव्या काय
हे बघा 10 नंबरची रेपटी, चपलेची साईज आहे माझ्या पायाच्या.
पायाची चपल्याची साईज
आता हिला टाकतो पिशवी.
दाखव.
हे बघ त्याच्याने एक बोईट आहे, मस्त मोठ्या साईजचा बोईट आणि रेपटी 10 नंबर साईज.
10 नंबर साईजची रेपटी. अरे वा वा वा. अजून अरे यो काय पिल्स आहे ना?
बोईट
नाही, बोईटच आहे.
जिवंत आहे बघ, डोला खालाय, जिवंत आहे, जिवंत आहे पण डोला खालाय, तोंड हलवते बघा, गाडफुला हलवते बघा, जिवंत आहे, त्यांना खालाय चिमोरे.
हे बघा तोंड हलवते बघा कसा. हा जिवंत. लाट आली
हा बघा मस्त मोठ्या साईजचाच आहे, टाक त्याला पिशवी.
तिथे.
हा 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 रात्रीचा आहे ना,
हा लाचच्याच गाल्यान लागलेले आहेत 2-3 रातचे आहेत, खालीत ते आता.
आलेला आहे सकाळचा. असा गाबोलीन भरलाय, गाबोलीचा आहे म्हणजे.
आलो हे बघा, सगळी पेर निघलेली आहे बाहेर.
कवटा.
कावटा निघली सगळी.
मस्त मोठ्या साईजचा आहे, याला टाकतो तर पिशवी आपल्या. तर बघा, हा बघा मित्रांनो आजचा मावरा आपला, म्हणजे आता सकाळचा. रात्री आपल्याला पालवायला नाही भेटलं म्हणून 2-3 नाही बघा हे सडलं थोडं. म्हणजे आता आपण संध्या रात्रीच एक पालवणी घेऊ, तर रात्री दाखवतो का मिळतान काय तुम्हाला तिथं मच्छी. आता डायरेक्ट तुम्हाला रात्रीच मिळतो मी. आता आलं पण रात्रीचा जाल पालवाला. आणि बघा आता तिथं टाप दिसते बघा, बोईड बघा कसला मोठा लटकलेला, एकदम सोन मासा. दाखवतो तुम्हाला काढून. हा बघा कसला, हा बघा कसला टोंग बोईट, एकदम मोठ्या साईजचा. आता अजून पालवतो आतमध्ये, बघते का बघते का बिलतोय का. हा कल्पक राहीन वरती, मी जातो आतमध्ये पालवाला.
तर मित्रांनो, हा बघा आपला शेट माणूस जाल हुकवून येतोय वरती. तर काय मिळालाय त्याला काय समजत नाही. बघूया वरती येऊन काय मिळालाय की नाही त्याला. ए ये रे लवकर ये. एक बोईट मिळालाय असा म्हणतोय तो. बघूया किती मोठा आहे.
लक लागले अजून बोईट पालवला पूर्ण जाल, दोनच भेटलं, हा एक आणि हा एक. तर रात्रीचे आपल्याला दोन भेटली. काल आज सकाळी पण आपल्याला 4-5 बोईटा होती. आता उद्या सकाळी एक पालवणी करू, मग बघू काय भेटतंय आपल्याला. तर आता डायरेक्ट मिळतो तुम्हाला सकाळचा. तर मित्रांनो सकाळची पालवणी घ्यायला आलो आपल्या जालाची. बघूया काय शेक आहेत का आपल्याला, काय मच्छी लागते काय शेक म्हणजे काहीतरी असं दाखवतो तुम्हाला. पण पहिले डांड केला का आहे का आता. तर जाल हाय, हा बघ पहिलाच लागला बघा. हा बघा कसला मोठ्या साईजचा टोंग आहे, एकदम मोठ्या साईजचा टोंग लागलाय. पाणी अजून सुकायला थोडा टाइम लागेल. हा बघा इथे एक मोठ्या साईजचा टोंग आहे. अजून आतमध्ये काय आहे बघूया. कोणताच आहे हा बघ, आत्ताच लागलाय जस्ट. हा बघा हलका जिवंतच आहे पूर्ण. याचे केंड मासे ना याचं डोलं खाल्लं याचं निघेल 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 बाबा हा तो. आणि हा बघा इकडं पण आहेत. हे बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा एक लागलाय. आपण जिवंतच आहे. याचं डोलं, याचं पण डोलं खाल्लं. हा बघा एक इथे एक आहे. म्हणजे सगळी ताजीच मासली आताची. हा बघा इथे एक लागलाय. सगळी ताजी मासली, सगळी एकूण एक ताजी. हा बघ इथे एक आहे. हा बघ, हा बघा दिसत असेल, इथे एक लागलाय. आता पाण्यान आहे, काढा काढ नंतर काढता आधी बघतं पालून का आहे का पुढं.
हा बघा इथे एक आहे, खालती दिसत असेल सोने चांदेरी रंग चमकत असेल, खालती एकदम हेटीला लागले. हेटी म्हणजे खालच्या रशीला लागले. हा बघ एक, हा एक इथं लागलाय. हा बघा मोठ्या साईजचा आहे. हा बघ इथे एक आहे, हा दिसलाच ना. हा बघा जिवंतच आत्ताच लागलाय, हा जिवंत आत्ताच लागलाय. आणि हा बघा इथे एक आहे, हा पण, हा बघा जिवंतच लागलाय हा पण. हा बघा कसा शेपट्या मारतोय, काय मोठ्या साईजचं बोईट लागलं ना आज. आणि हा बघा एक इथं हा एक आणि घोया लागलाय खालती. आणि इथे एक आहे, हा बघा हा एक लागलाय मोठ्या साईजचा. आणि हे बघ इथं तर दोन लागले, जोरपा शेगांचा जोरपा, दोन शेगांचा जोरपा लागलाय. अजून काय आहे? तर मित्रांनो जाल पालून झालाय, बऱ्यापैकी बोईट लागलं ना आपल्याला. नंतर काढून दाखवतो तुम्हाला किती लागलं ते. आता सध्या मोबाईल धरायला भेटणार नाही मला. तर मित्रांनो बोयटा काढून झाली. आणि हा बघा आजचा मावरा आपला, एक नंबर माल. हा बघा कसलं मोठ्या इथं सगळं पेरीचं गाबलीन भरलंय. त्याला बोईट, नुसता बोईट माल.
अरे काम 25, काम 25, बहुत माल है.
काम 25 बघा मोठा मोठा काही साईज आहे बघा. आता ना भरता आणि जातो घरी.
दोन्ही हातान धर, दोन्ही हातान.
या बघा बोईट गाबोलीन भरलेलं बोईट आहे.
हे बघा किती आहेत, 15-20 आहेत.
दणका सगळं झाले ना सकाळी काय नाही वाटत,
चला काम झालेलं आहे, आता भरतोय तो. चला.
दोन होत.